नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे एकदम पौष्टिक मोड आलेल्या मुगापासून कुरकुरीत डोसे. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, इथे ना मी मूग मोड आणण्यासाठी ठेवलेले होते. तर दिवसभर मूग भिजल्याच्या नंतर रात्री आहे ना मी असे चाळणीवर ठेवून वर ओला कपडा झाकून ना त्याच्यावर प्लेट ठेवलेली होती. तर पहा, असे छान मोड आलेले आहेत आणि कपडा आहे ना थोड्या थोड्या वेळाने ओला करूनच टाकलेला होता. तर पहा, मस्त असे मोड आलेले आहेत. तर आता याचे ना वाटण तयार करून घेऊया डोस्यासाठी. तर सुरुवातीला ना मूग आहेत ते मोजूनच घेणार आहे. तर 2 वाटी मूग घेणार आहे मी. तर अशी वाटी ना गच्च भरून घेतलेली आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते. तर वाटीचं प्रमाण आहे ना 2 वाटी मूग म्हणजेच पाव किलो मूग घेतलेले आहेत. आता ही दुसरी वाटी भरून घेतलेली आहे, ती देखील ना यासोबतच घालते. तर असे 2 वाटी मूग घेतलेले आहेत मोड आलेले. डोसे आणखीन छान चविष्ट होण्यासाठी यामध्ये घालत आहे 2 हिरव्या मिरच्या, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे बारीक करून घेतलेले, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं. तर तुम्ही यासोबत ना पालकची भाजी किंवा गाजर, बीटरूट असं किसून घालून वाटून घेतलात तरी पण चालेल, किंवा वाटाणे वगैरे घालून ना छान असं वाटण तयार करून घेतलं तरी डोसे खूप छान तयार होतात. तर कोथिंबीर घालून छान अशी बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर आता यामध्ये घालत आहे 3 चमचा बेसन. तर बेसन घातलेली ना डोसे छान निघले जातात, पॅनला चिटकत नाहीत. आणि डोसे कुरकुरीत होण्यासाठी 1.5 चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, पाव चमचा हिंग घेतलेली आहे आणि ना चवीपुरतं मीठ, पाव चमचा जिऱ्याची पूड घालत आहे. तुम्ही अख्खे जिरे घातलात तरीही चालेल. आणि ना अर्धी वाटी असं पाणी घेतलेलं आहे, यामध्ये घालून छान असं वाटण तयार करून घेते. तर हे डोसे बनवण्यासाठी इनो किंवा सोडा वापरणार नाही. बिना इनो आणि बिना सोड्याचेच हे डोसे ना खूप छान तयार होतात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. अगदी बारीक अशी पेस्ट तयार झालेली आहे. तर डोस्याचं बॅटर आहे ना पूर्णपणे तयार झालेलं आहे. तर एका भांड्यामध्ये मी काढून घेते. तर आता हे बॅटर आहे ना 2 ते 3 मिनटं छान फेटून घेणार आहे. तर पहा, छान असं ना किती छान डोस्याचं बॅटर आहे वाटून घेतलेलं आहे, अगदी स्मूथली असं झालेलं आहे. तर आता यामध्ये ना थोडंसं पाणी घालून घेणार आहे. तर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला वाटून घेतलेला होता ना आत्ताचा, तर त्यामध्येच अर्धी वाटी पाणी घालत आहे, म्हणजे अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी. तर एकूण ना 1 वाटी पाणी लागलेलं आहे बॅटर वाटून घेण्यासाठी. तर पहा, आता ना छान असं बॅटर आहे ना फेटून घेणार आहे. तर अगदी बिना इनो आणि बिना सोड्याचे डोसे छान तयार होतात असं फेटून घेतलं ना, कारण मूग आहेत ना भिजवलेलेच आहेत, त्याला इनो किंवा सोड्याची गरज नाही. तर पहा, छान असं बॅटर आहे ना तयार झालेलं आहे. तर आता हे बॅटर आहे ना मी एक 10 ते 15 मिनिटासाठी असंच झाकण लावून ठेवून देणार आहे. तर तुम्ही तोपर्यंत भाजी बनवून घेतलात तरीही चालेल मसाला डोसा बनवण्यासाठी. तर पहा, 10 ते 15 मिनिटाच्या नंतर छान असं बॅटर तयार झालेलं आहे.
तर एकदा पुन्हा फेटून घेते. तर छान मस्त असं बॅटर तयार झालेलं आहे. तर आता डोसे तयार करायला घेऊ. त्यासाठी इथे ना मी पॅन गरम करून ठेवलेला आहे. त्यावर घालत आहे थोडंसं तेल. तर तेल घातल्याच्या नंतर कांद्याने तेल ना सगळीकडे पसरवून घेते. तर ही प्रोसेस फार महत्त्वाची आहे. मी कांदा घेतलेला आहे, तर तुम्ही टिश्यू पेपर किंवा कॉटनच्या कपड्याने देखील असं पसरवून घेऊ शकता. तर तेल पॅनला लावून झाल्याच्यानंतर आता यावर घालत आहे पाणी. तर पाण्याचे असे थोडेसे छिडके मारले ना तर लगेच कांद्याने पुसून घेते. तर ही प्रोसेस का करावी लागते, तर डोसे आहेत ना खूप छान तयार होतात, अगदी पेपर डोसे तयार होतात, जसे बाहेर भेटतात ना तसे अजिबात पॅनला चिटकत नाहीत. तर यावर घालत आहे आता डोस्याचं बॅटर आणि एकसारखे असं ना फिरवून घेत आहे. तर पहा किती छान असा डोसा पसरत आहे, मस्त असा डोसा तयार होत आहे. एकदम पौष्टिक हा डोसा आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर यावर ना मी बटर क्यूब आहे ना तो लावून घेते. तर तुम्ही तेल वापरलात तरीही चालेल किंवा बटर आवडीनुसार लावायचा असेल तर तेही लावू शकता. तर बटर फिरवून घेतल्याच्या नंतर आता यावर घालत आहे बटाट्याची भाजी. तर बटाट्याची भाजी माझ्याकडे आधीच तयार होती म्हणून मी तीच घातली. आणि जर तुम्हाला बटाट्याची मसाला डोश्याची बटाटा भाजी जर पाहायची असेल ना, व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे, तर तुम्ही पेज ओपन करून पाहू शकता. तर पहा असं ना मस्त डोसा आहे ना, डोशावर छान भाजी पसरवून घेतलेली आहे आणि डोसा देखील खालून असा लाल लाल झालेला आहे, छान कुरकुरीत असा डोसा तयार झालेला आहे. तर पहा अगदी सहज असा निघत आहे. तर हे मुगाचे डोसे आहेत ना तुम्ही कधीही बनवू शकता, मुलांना टिफिनला देण्यासाठी किंवा नाश्त्यासाठी खूप छान उत्तम पर्याय आहे आणि खूप चविष्ट तयार होतात. तर पहा अगदी सहज असा डोसा तयार झालेला आहे. तर आणखीन एक मी तुम्हाला डोसा तयार करून दाखवते. तर आधीच्याच प्रोसेसने थोडंसं पाणी घालून कांद्याने पॅन आहे ना पूर्ण असा पुसून घेते, म्हणजे डोसे आहेत ना चिटकत नाहीत, सहज निघाले जातात. तर ही प्रोसेस आहे ना प्रत्येक डोसे बनवण्याच्या आधी करायचीच आहे. तर पहा आता दुसरा डोसा बनवण्यासाठी बॅटर घातलेला आहे पॅनमध्ये. तर हा देखील डोसा आहे ना छान असा पसरवून घेत आहे पॅनमध्ये आणि छान पसरत देखील आहे. कुठलाही रंग न वापरता छान असा रंग आलेला आहे डोशांना. तर पालकची भाजी घातलात ना तर आणखीनच छान असा नॅचरल रंग येतो. माझ्याकडे नव्हती म्हणून मी घातलेली नाही, तुम्ही नक्की घाला, तुम्ही आवर्जून घाला, नक्कीच आवडेल. तर भाजी घातल्याच्या नंतर छान अशी पसरवून घेते. तर आता रोल डोसा बनवून घेणार आहे. तर तो देखील डोसा आहे ना खूप छान तयार होतो. तर पहा मस्त असा डोसा आहे ना खालून छान तयार झालेला आहे. तर आता मी पॅनपासून काढून घेते. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा ना अलगद निघत आहे आणि डोसे आहेत ना खूपच छान क्रिस्पी असे तयार झालेले आहेत. तर हे मुगाचे डोसे जे आहेत ना चवीला खूपच छान तयार होतात आणि मुलं आहेत ना खूप आवडीने खातात. माझी तर मुलं खूप आवडीने खाल्ली, तुमच्या देखील मुलांना खूप आवडेल. तर एकदा नक्की बनवा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुमचे डोसे कसे झाले आणि तुमच्या मुलांना आवडले का.
तर पहा, मोड आलेल्या मुगाचे पौष्टिक असे कुरकुरीत डोसे तयार झालेले आहेत. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.